तुमच्या तुम्ही प्रामाणिकपणे काम करून दिलं, त्याच्यातच आनंद वाटला मला. खूप अवघड होतं, स्वप्नात विचार नव्हता केला आपल्याला पैसे येतील ब दोन पैसे. पण
अक्षरशः पांडुरंग भाऊंच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय, कारण नका भावनिक नका हो, कारण हे बघा मी मदत केली हे दाखवायचं नाही आहे करत, कारण मदत केली हे नाही दाखवायचं मला, मला हे दाखवायचं त्यांचा.
नाही, भावनिक नाही. नाही, कसं आहे, भगवंताचीच कृपा, मला माहीतच नव्हतं काही आपली देवदर्शनाला गाठ झाली, तुम्ही मॉनिटाईज करून दिलं मला, त्या चॅनलवर पण चांगला पगार आला.
हम्म, हम्म.
पण तुमचा स्वभाव असा होता की बाबा तुम्हा माझी परिस्थिती बघून तुम्हाला वाटत होतं तुम्हाला आणखीन जास्त पैसे व्हावं, मग तुम्ही रेसिपीचं चॅनल चालू करून दिलं मला.
बरोबर. हम्म. नमस्कार मंडळी. मंडळी सध्याचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे. सध्या आपण यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे देखील कमवू शकतो. आपला जर व्यवसाय असेल तर आपण आपला व्यवसाय ग्रो करण्यासाठी या सोशल मीडियाचा चांगला वापर करू शकतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न आहे की सोशल मीडियावरती पैसे मिळतात का? तर होय, सोशल मीडियावरती पैसे मिळतात. तुम्ही जर youtube channel तयार केलं, फेसबुक पेज सुरू केलं, याच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. बऱ्याच जणांना यूट्यूबवरती काम करायचं असतं, फेसबुक पेज खोलून पेजवरती काम करायचं असतं, पैसे कमवायचे असतात. त्याबरोबरच इन्स्टाचं अकाउंट खोलून इन्स्टावरती देखील पैसे कमवायचे असतात. अशा बऱ्याच जणांना करायचं असते, परंतु नेमकं अडचणी काय येतात की टेक्निकल अडचण असते, नेमकं सुरुवात काय करायची, कंटेंट कुठला निवडायचा, असे अनेक प्रश्न असतात. तर याच विषयावरती मी तुम्हाला बोलणार आहे आणि आजचा हा व्हिडिओ मराठी माणसांनी शेवटपर्यंत नक्की बघितला पाहिजे. आणि अगदी शेतकरी जे मुलं आहेत, आपले तरुण मुलं आहेत, जे ग्रॅज्युएट झालेत, बारावी झाले, शिक्षण पूर्ण झालं आहे, आता कुठेतरी व्यवसाय करतायत, शेती करतायत, तर अशांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझे youtube channel आहेत, माझे चार लाख सबस्क्रायबर आहेत Maharashtra Prime News चॅनलचे, याबरोबरच रेसिपीचं चॅनल आहे गावरान चव नावाचं, डी एस टेक्निकल आहे, असे अनेक प्लॅटफॉर्मवरती मी काम करतो आहे. मला सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे. मी न्यूज दाखवण्याचं काम करत असतो, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये माझं काम सुरू आहे. परंतु आजचा हा व्हिडिओ का बनवायचा आहे, तर खूप दिवस झालं की बऱ्याच दिवसापासून एक मार्गदर्शनपर एक व्हिडिओ बनवायचाच होता. यापूर्वी डी एस टेक्निकलच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु आज माझ्यासोबत अशी एक व्यक्ती आहे की ज्यांना प्रश्न पडला होता की यूट्यूबमधून खरंच पैसे मिळतात का. एक टाइमपास म्हणून youtube channel सुरू केलं होतं, परंतु व्हिडिओ कसे एडिट करायचे, अपलोड कसे करायचे, यूट्यूबमधून किती पैसे मिळतील, खरंच हे काम केलेलं परवडेल का, अशा अनेक गोष्टी होत्या. आणि त्यांची आणि माझी सहज भेट झाली, मी त्यांना youtube channel सुरू करून दिलं. आता जे काही घडलं आहे त्यांच्यासोबत ते सगळं तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जर तुम्ही प्रत्येक दिवशी यूट्यूबवरती काम केलं तर तुम्ही महिन्याला तीस चाळीस हजार रुपयाच्या आसपास आरामशीर पैसे कमवू शकतात. चांगला कंटेंट जर घेतला तर काम करू शकतात. तर आपल्यासोबत आहेत गावरान गावची चव तर आपल्यासोबत आहेत गावची चव या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा पांडुरंग भाऊ दुबाले.
हं.
पांडुरंग भाऊ, स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ अनेक चॅनलवरती जाणार आहे, त्यामुळे मी चॅनलचं नाव सांगत नाही. महाराष्ट्र प्राईम असेल, आपलं डी एस टेक्निकल असेल किंवा गावरान चव माझं रेसिपीचं चॅनल असेल, मी सगळीकडे हा व्हिडिओ प्रसारित करणार आहे, कारण आपल्या मराठी मुलांना चांगली माहिती मिळाली पाहिजे. तर ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आम्हाला मोबाईलच वापरता येत नाही, व्हिडिओ एडिट करता येत नाही किंवा कंटेंट कुठले तयार करावं हे कळत नाही, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर हे आहेत पांडुरंग भाऊ, पांडुरंग दुबाले. गाव कोणतं आहे तुमचं?
शिर्डी, साईबाबांची शिर्डी, श्रीरामपूरजवळ.
अच्छा, शिर्डी, सा साईबाबांची शिर्डी आहे श्रीरामपूरच्या जवळ, तिथे एक खेडेगाव आहे,
हं. जिल्हा अहिल्यानगर, नांदूर गाव आमचं.
नांदूर गाव आहे तुमचं.
हं.
बरं, काय सांगाल बरं की ज्यावेळेस youtube channel सुरू केलं तुम्ही, तर तुम्हाला काय वाटलं होतं सुरू केलं तेव्हा, कसं सुरू, यूट्यूबकडे कसे वळले तुम्ही?
हं. अच्छा, अच्छा. मी माझी पहिली ओळख करून देतो तुम्हाला. नमस्कार, मी माझं नाव पांडुरंग दुबाले, राहणार शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर. तर मी एक खेड्यागावातला मुलगा आहे आणि जमीन आम्हाला एक ते दीड एकरच आहे, पण आम्ही तिघं भाऊ आहे नाही का एकत्र.
हम्म, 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 हम्म.
तर मग अ, शेतीचं काम मला बरंच असायचं, पण खूप दिवसाची इच्छा होती की यूट्यूबवर काम करावं आपण, काहीतरी आपलं पण सोशल मीडियावर चेहरा असावा नवा, इच्छा होती.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
आणि थोडेफार पैसे भेटतात हे पा- फक्त ऐकून होतो, पण असं मनामध्ये मन- मनामध्ये वाटत होतं की बुवा थोडेफारच पैसे मिळत असतील यूट्यूबवर नाही का.
हम्म, हम्म.
पण जेव्हा काम सुरू केलं तेव्हा व्हिडिओ खूप पॉप्युलर झाले, लोक बघायला लागले, आ- आ- आवडायला लागले, व्हिडिओ कमेंट यायला लागल्या चांगल्या चांगल्या.
कुठलं, कशा, कोणतं चॅनल सुरू केलं होतं?
मी माझं सुरुवातीचं चॅनल पांडुरंग दुबाले ह्या नावाने होतं.
बरं बरं.
त्याच्यावर मी शेळी पालनाची आणि कोंबडी पालनाची प्रामाणिकपणे माहिती द्यायचो, मग ती लोकांना खूप आवडायची.
हम्म, हम्म, हम्म. चॅनल कसं सुरू केलं? तुम्हाला सुरू करता आलं सुरुवातीला चॅनल कसं केलं तुम्ही?
नाही, सुरुवातीला सुरूच करता नाही आलं. एक अ, गावामध्येच मुलगा होता, इंजिनियर होता थोडा, त्याने ते करून दिलं.
हम्म, हम्म, हम्म.
काय मोबाईलमध्ये कसं बनवलं ते मला सुद्धा माहीत नाही, पण ते फक्त काय म्हटले, यूट्यूब प्लॅटफॉर्म असा आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ टाका, बघा पुढचं काय होतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
तर मग मी, माझी मंडळी, माझी मुलं पहिलाच व्हिडिओ टाकला आम्ही.
हम्म.
तर मंडळी तुम्हाला सांगतो मी, आपल्या पहिल्याच व्हिडिओला साठ हजार व्ह्यूज आले, म्हणजे साठ हजार लोकांनी बघितला.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
आणि कमेंट तर इतक्या आल्या ना, त्या इतक्या कमेंट छान होत्या ना, असं वाटलं आम्हाला रात्रंदिवस काम करावं आम्ही यूट्यूबवर, इतकं प्रोत्साहन भेटलं.
हम्म. म्हणजे शेतीबद्दल व्हिडिओ असल्यामुळं किंवा कोंबड्याचा, शेळ्यांचा व्हिडिओ होता.
शेतीबद्दल शेतीबद्दल को कोंबड्यांचा व्हिडिओ होता, कारण की बरेच शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग होता आणि मी शेतकरी असल्यामुळे मला खूप आवडलं ते,
अच्छा, मग पाहणारा वर्ग हा शेतकरी वर्ग होता. बरं, मग ते यूट्यूबवरती आवड निर्माण झाली, मग पुढं काय केलं?
आवड निर्माण झाली. मग तो पहिला एक व्हिडिओ झाला, मग त्याच्यानंतर एक दोन व्हिडिओ टाकायला लागलो आणि रेग्युलर जशी फॅमिली असते ना आपली, तशी फॅमिलीवर फॅमिलीसारखे लोक आले माझ्याबरोबर यूट्यूबवर.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण मी असंच सतत काम करत राहिलो, चार महिने गेले, पाच महिने गेले, माझ्या काही पेमेंटचं लक्षातच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग मी इकडं गावी तर येतोच, तर गावी आल्याच्यानंतर मला तुमची भेट झाली, खूप महत्त्वाचं.
बरं. बरोबर.
मला यांनी ओळख नव्हती.
आपली ओळख नव्हती आधी, बरोबर, कसलीच ओळख नव्हती. मंडळी, मी तो किस्सा सांगतो तुम्हाला.
हां.
पांडुरंग भाऊ यांनी पांडुरंग दुबाले नावाने चॅनल एका मित्राकडून सुरू करून घेतलं आणि त्यावरती काही व्हिडिओ अपलोड केले. ते व्हिडिओ चांगले प्रसिद्ध म्हणजे प्रसारित झाले आणि व्हायरल पण झाले की पन्नास साठ हजार व्ह्यूज त्या व्हिडिओवरती आले होते.
हा, लाख दीड लाख येतं.
परंतु यूट्यूबमधून पैसे मिळतात हे ऐकलं होतं, परंतु घ्यायचे कसे किंवा मिळवायचे कसे हे काहीच माहीत नव्हतं.
ऐकलं होतं. कसे, हा, काहीच नाही, काहीच प्रत्यक्ष काहीच नाही.
आणि मग आपल्या डी एस टेक्निकलचे काही व्हिडिओ त्यांनी बघितले पाहिले होते आणि ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कदाचित त्यांनी कमेंट केले असतील, पण माझ्याकडून स्किप झाल्या किंवा मी पाहिलं नाही, दुर्लक्ष झालं माझ्याकडून.
हां.
पण ते माझ्या शोधामध्ये होते, बरोबर आहे का नाही?
मी तुमच्या शोधात होतो नक्कीच. हा.
आणि योगायोग असा की आमच्या पाहुण्यांचं गाव आहे, म्हणजे आमच्या गावातले ते जावई आहेत.
पण आपली देवदर्शन गाठ झाली ना.
आणि बरोबर बरोबर.
मी देवाला आलतो आणि तुम्ही तिथंच होते.
आता माझी त्यांची ओळखच नव्हती.
मी तुमचे व्हिडिओ रेग्युलर बघायचो, देश टेक्निकल महाराष्ट्र पाहिलं.
त्यांनी तुम्ही मला रामराम घातला आणि मी म्हटलं कोण असेल बा, मी पण रामराम घातला.
हा.
आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुमचं youtube channel आहे का? म्हटलं हो, youtube channel आहे.
हम्म
तर ते म्हणे मी तुमचे व्हिडिओ बघत असतो. मग त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांचं चॅनल दाखवलं आणि म्हणले मी पण यूट्यूबवर काम करतोय. मग नंतर मी बघितलं चॅनल त्यांचं, तर चॅनल बरंच ग्रो झालेलं होतं, पण चॅनल मॉनिटाईज केलेलं नव्हतं, बरोबर आहे का नाही?
हम्म बरोबर. मग काहीच माहीत नव्हतं मला, पैसे कसे येतात.
म्हणजे पैसे येत नव्हते तुम्हाला. आणि मग त्यानंतर पांडुरंग भाऊ म्हणले की आता मला थोडीशी मदत करा, माझं चॅनल काय कसं केलं पाहिजे, मला सेटअप करून द्या व्यवस्थित.
हम्म.
मग मी आपल्या ह्याच ऑफिसमध्ये त्यांचं चॅनल सेटअप करून दिलं, त्यांना लोगो बनवून दिला, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची शिकवली, थंबनेल कसं लावायचं शिकवलं, टॅग, डिस्क्रिप्शन सगळ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी मी शिकवल्या.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर काही दिवस गेले आणि त्यांच्या मिसेसला खूप आवड की आपण पण यूट्यूबवर काम केलं पाहिजे. आणि पांडुरंग दुबाले हे जे चॅनल ते शेती संदर्भात व्हिडिओ टाकत राहिले, परंतु कंटेंट रोज येत नव्हते. तर मग एक आयडिया सुचले आम्हाला सगळ्यांना आणि मी त्यांच्या मिसेसला बोललो, वहिनींना म्हणलं तुम्ही यूट्यूबवर समोर येऊन व्हिडिओ बनवू शकता का? तर सुरुवातीला तर ते म्हणे मला इच्छा खूप आहे पण खूप लाज वाटते, बरोबर आहे का नाही?
हम्म बरोबर.
आणि परंतु दोघांचं पती पत्नीचं एवढा ठाम निश्चय होता की आपण दोघं मिळून काहीतरी करूच.
हम्म.
तर मग त्यावेळेस त्यांना एक कंटेंट सुचवला मी आणि आमचंही तसंच चॅनल होतं, माझं आणि माझ्या बायकोचं रेसिपीचं चॅनल आहे. तर ते म्हणले भाऊ आम्ही पण रेसिपी बनवत का? म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही दोघं रेसिपी बनवू शकता. मग सुचलं पुढं रेसिपी सुरू करायचं आणि चॅनल सुरू केलं.
हम्म.
काय नाव आहे आपल्या चॅनलचं?
माझ्या चॅनलचं नाव गावची चव आहे.
गावची चव. तर मंडळी, आता पांडुरंग भाऊच्या गावची चव या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत आणि झाले असतील कदाचित आपला व्हिडिओ हा अपलोड होईपर्यंत कदाचित एक लाख सबस्क्रायबर पूर्ण पण होतील त्यांचे.
हम्म. तुम्ही बोलता क्षणी मला खूप आनंद वाटत आहे, कारण की हा असा टप्पा सोशल मीडियाने.
खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन आहे खरं तर, कारण इतकं सर्वसाधारण शेतकरी माणूस आणि यूट्यूबवरती एक लाख सबस्क्रायबर मिळवणं सोपं नाही, परंतु त्यांनी मिळवलेत.
नाही नाही, तुमचीच कृपा आहे.
तर कसं कामकाज सुरू झालं मग तुमच्या दोघांचं?
नाही, तुम्ही तुमच्या तुम्ही प्रामाणिकपणे काम करून दिलं, त्याच्यातच आनंद वाटला मला. खूप अवघड होतं, स्वप्नात विचार नव्हता केला आपल्याला पैसे येतील दोन पैसे, पण
अक्षरशः पांडुरंग भाऊंच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय, कारण नका भावनिक नका हो, कारण हे बघा मी मदत केली हे दाखवायचं नाही आहे करत, कारण मदत केली हे नाही दाखवायचं मला, मला हे दाखवायचं त्यांचा.
नाही, भावनिक नाही. नाही, कसं आहे, भगवंताचीच कृपा, मला माहीतच नव्हतं काही आपली देवदर्शनाला गाठ झाली, तुम्ही मॉनिटाईज करून दिलं मला, त्या चॅनलवर पण चांगला पगार आला.
हम्म, हम्म.
पण तुमचा स्वभाव असा होता की बाबा तुम्हा माझी परिस्थिती बघून तुम्हाला वाटत होतं तुम्हाला आणखीन जास्त पैसे व्हावं, मग तुम्ही रेसिपीचं चॅनल चालू करून दिलं मला.
बरोबर.
आता लेडीज वगैरे भरपूर भरपूर बघत्या चॅनल आणि आपलं इमानदारीचं चॅनल आहे, आपण आयुर्वेदिक रानभाज्या दाखवतो, त्याच्यामुळे भरपूर सपोर्ट मिळाला.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि विषय असा आहे, माझ्या डोळ्यात पाणी याच्यामुळं आलं की बाबा हे थंबनेल बनवणं, व्यवस्थित लिहिणं हे मला काहीच माहीत नव्हतं आणि लोकांना सुशिक्षित काम लागतं ते मला जमत नव्हतं.
हम्म. बरोबर.
थंबनेलच बनवता येत नव्हता मला, म्हणजे ही याची याची भाजी तीच दाखवता येत नव्हती.
बरोबर.
मी बनायचो मी बनवायचो समजा आज गुलाबजांबू बनवले, पण हे गुलाबजांबू ह्या व्हिडिओ दाखव कसे दाखवायचे हे सुद्धा मला माहीत नव्हतं. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती होती.
मंडळी विशेष म्हणजे काय, विशेष म्हणजे काय, मोबाईल नंबर सेव्ह करण्यापासून तर ईमेल I D create करण्यापर्यंत, ईमेल I D create केल्याच्या नंतर तो मोबाईल व्हेरीफाय करायचा किंवा अनेक वेगवेगळ्या सेटिंग असतील, या सगळ्या गोष्टी त्यांना काहीच माहीत नव्हतं त्यातलं.
हा.
ईमेल I D पण मी क्रिएट करून दिला त्या दोघांना, त्यांच्या पत्नीला आणि त्यांना इथं बोलवून घेतलं, त्यांना दोघांना सांगितलं, सविस्तर माहिती दिली.
हम्म.
आणि सविस्तर माहिती दिल्याच्यानंतर त्यांची मेहनत बघा, चिकाटी आणि जिद्द किती. तसं मी फॉलोअप घेत राहिलो, त्यांना प्रे सारखं प्रोत्साहन देत राहिलो, व्हिडिओ चालतील व्हिडिओ चालतील सांगत राहिलो. आणि रेसिपीचा चॅनल सुरू झाला सहा, मला जवळपास मला वाटतं एक वर्षापूर्वी त्यांचा चॅनल सुरू झाला होता. एका वर्षाच्या आतच त्यांचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत.
हा.
खरंच अभिनंदन केलं पाहिजे. आणि रेसिपी चॅनल सुरू झाला, पहिला व्हिडिओ मी शूट करून दाखवला त्यांना.
बरोबर.
मी, माझी आई, माझी बायको सगळ्यांनी सोबत घेऊन त्यांच्या पत्नीला सोबत घेतलं आणि व्हिडिओ कसा बनवायचा ते दाखवून दिलं. त्यानंतर दुसरा व्हिडिओ त्यांनी स्वतः बनवला, तिसरा व्हिडिओ स्वतः, नंतर हळूहळू हळूहळू ग्रोथ झाली आणि त्यांना पण व्हिडिओ एडिटिंग शिकवलं, व्हिडिओ अपलोडिंग शिकवलं, सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि आज मंडळी गावची चव एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करते. आणि विशेष म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातल्या, शेतकरी कुटुंबातल्या घरामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून एक रुपया दोन रुपये हे पैसे जायला लागलेत, ह्याचा मला इतका आनंद झाला. आणि त्यामुळं आज मी त्यांना ऑफिसला बोलून घेतलं आणि म्हणलं पांडुरंग भाऊ हे सांगायलाच पाहिजे लोकांना, कारण आपल्या बऱ्याचशा माता माऊल्या आहेत ज्या खूप कष्ट करतात शेतामध्ये, त्यांना इच्छा असते, बऱ्याच रील्स वगैरे बनवत असतात, परंतु त्यातून त्यांना पैसे येत नाहीत.
बरोबर आहे. हम्म. हा.
तर youtube channel असं आहे की ते लगेच तुम्हाला पैसे देतं आणि तुमच्या मेहनतीचे पैसे असतात.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्ही चॅनलवरती काम केलं, तुम्ही व्हिडिओ अपलोड केले, त्याच्यावरती ॲड लागतात आणि त्या ॲडचे पैसे तुम्हाला येतात. तर पांडुरंग भाऊ, काय काय संघर्ष करावा लागला बरं, की काय काय अडचणी आल्या खरं तर सुरू?
बरोबर. नाही नाही, लय मोठा संघर्ष आहे आणि हा संघर्ष फक्त तुमच्यामुळं टळला. त्याचं कारण असं, मी कधी व्हॉट्सअप चालवलेलं नाही, म्हणजे मोबाईल कधी आयुष्यात बघितलाच नाही.
हम्म.
आणि जसा मोबाईल घेतला थोडाफार साधा नाही का सात आठ दहा हजाराचा, तसं जिद्द झाली आणि एका वर्षातच सगळं, मला विश्वासच बसत नाही माझ्या हे नेमकं कसं झालं, कारण की कधी मोबाईल नव्हता, व्हॉट्सअप नव्हतं, कधी व्हिडिओज बघितले नव्हते, स्क्रीन टच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, ज्यावेळेस तुम्ही youtube channel बी सुरू करून दिलं आणि व्हिडिओ बनवायला लागले, त्यावेळेस अवतीभोवतीचे लोक, घरातले माणसं, त्यांना काय वाटलं, पैसे येतील किंवा तुम्ही सक्सेस होतील असं वाटलं कोणाला?
हां. हम्म. नाही नाही, लय जण थोडं नावं ठेवल्यावानी करतात काही काही लोक, बोलणे ऐकून हे काय चालवलं, हे कशाला, या आपलं कुठं काम आहे का आणि हे काय करायचं बुवा, म्हणजे असे ज्याचे त्याचे प्रत्येक म्हणणं वेगळं असतं.
काय म्हणायचं? हं. तुम्ही दोघं ठाम राहिलात त्याच्यावर.
आम्ही दोघं ठाम राहिलो आणि विशेष म्हणजे घरच्यांचा खूप सपोर्ट होता. आपण आईवडिलांना जीव लावलेला आहे, त्याच्यामुळे आईवडिलांचा खूप सपोर्ट होता. तुम्ही एक काम कमी करा म्हणे, पण हे काम करा, तुम्हाला आवड आहे ना, करून बघा, यश येतं आहे का नाही ते बघा.
हं, हं. आणि विशेष म्हणजे वहिनींनी पण खूप सपोर्ट केला आणि खूप मेहनत घेतली.
त्याच्यामुळं हो. आणि विशेष म्हणजे आहे ना, माझी यशाची पायरी समजा तुम्ही आणि तीची, माझ्या मनात सुद्धा नव्हतं.
हं, हं.
ती बघायची लेडीजचे व्हिडिओ, ही सुरुवात इथून झाली.
हं, हं. हं.
ती ना अशी लेडीजची व्हिडिओ बघायची. आज बरेचसे youtube channel आहे, त्यांची व्हिडिओ बघायची. मग ती काय म्हटली मला, तुम्ही काही करा पण आपल्याला एक youtube channel सुरू करायचं.
हं. हं.
आता माझं तर डोकंच बंद पडलं. मी म्हटलं मी youtube channel सुरू करतो, पण नेमकं माहिती कशाची देणार?
किती दिवस वाट बघितली बरं माझी?
मी तीन वर्ष वाट बघितली तुमची या गोष्टीला.
अरे बापरे,
लय लय म्हणजे लय दिवसाचा संघर्ष आहे माझा, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं.
तीन वर्ष वाट बघत होता.
हो.
तर मंडळी काय झालं, हिंदी चॅनल भरपूर आहेत टेक्निकलचे, ते बघायचे परंतु समजलं नाही आणि त्यांना वाटायचं यांची कधीतरी भेट होईल आणि मग कधीतरी सासरवाडीला आमच्या गावाकडे आल्याच्या नंतर भेट होईल असं वाटायचं.
हा.
पण मी नसायचो कधी, कधी ते आले तर मी नसायचो, मी असलो तर ते नसायचे.
असं हा.
असं करत करत तीन वर्षानंतर आमची भेट झाली, चॅनल सुरू झाला, गावची चव नावाचं चॅनल सुरू झाला. आणि विशेष म्हणजे मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यांना तंतोतंत पालन केलं आणि आपला चॅनल गावची चव किती दिवसात मॉनिटाईज झाला होता?
हम्म. अं, साधारण पाच महिने.
पाच महिन्यात चॅनल मॉनिटाईज झाला.
हा मग हा पाच सहा महिने.
पाच सहा महिने लागले मॉनिटाईज होण्यासाठी. व्हिडिओ अपलोड करत राहिले. त्यावेळेस ज्यावेळेस सहा महिने गेले, तुम्हाला वाटायचं का की आपण सक्सेस होतो किंवा पैसे येतील यातून?
हा. नाही नाही, कधीच वाटलं नाही. असं वाटलं आता काय खरं नाही, हे उगाच केलं आपण.
हे उगाच केलं असं वाट. हां.
पण सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे, ते रात्रीतून तुमचे स्वप्न पुरे होते ना, असं आहे.
म्हणजे झोपेत झोपेत सुद्धा पैसा येऊ शकतो यातून.
ही जिद्द होती माझ्या मनात. हा. आणि हे तुमचे अनुभव होते आणि तुमचे मी नेहमी व्हिडिओ बघितलेले. कसं आहे, आपण एखाद्याला गुरु केला ना, मग आपल्याला यश हे नेहमी येतं. तर मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहिले, तुम्ही भरपूर संघर्ष केलेला आहे.
हम्म, हम्म.
मग मी त्याच मनावर ठाम राहिलो आणि त्याची सुरुवात करत राहिलो.
हम्म, हम्म, हम्म. बर,
आज नाही उद्या, उद्या नाही परवा, आणि परवा नाही सहा महिन्याने आपल्याला यश.
तुम्हाला आठवतंय तुम्ही खूप खुश झाला होतात, तुमचं पांडुरंग दुबाले या चॅनलला मॉनिटाईज करून दिलं आणि पहिलं पेमेंट आलं होतं.
हा. हा, पहिलं पेमेंट आलं होतं, बरोबर.
किती आलं होतं पहिलं पेमेंट?
मग अकरा हजार रुपये एक.
अकरा हजार रुपये आलं होतं.
हा.
मंडळी दोन तीन वर्ष यूट्यूबवरती काम केलं, मॉनिटाईज कर केलेलं नव्हतं चॅनल.
मोबाईलचेच पैसे वसूल झाले.
माझ्याकडे आले, मी मॉनिटाईजला अप्लाय केलं, चॅनल मॉनिटाईज झालं आणि दोनच महिन्यात त्यांना पहिलं पेमेंट आलं, ते अकरा हजाराचं होतं.
हा.
एवढे खुश झाले घरातले सगळे की यूट्यूबचं पहिलं पेमेंट आमच्या घरात आलं, यामुळे ते खूप खुश झाले. आणि त्यानंतर गावची चव चॅनल सुरू झालं. मंडळी जवळपास पाच सहा महिने गेले, चॅनल मॉनिटाईजसाठी क्रायटेरिया खूप त्यांना संघर्ष करावा लागला. सुरुवातीला व्हिडिओ वगैरे व्हायरल होत नव्हते, पण चॅनलचं जे क्रायटेरिया आहे, जे टार्गेट आहे ते अर्ध अर्ध्यात आलेलं होतं आणि एक रात्र अशी त्यांच्यासाठी आली, एकाच रात्रीत एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि दुसऱ्या दिवशी राहिलेलं पूर्ण टार्गेट पूर्ण झालं.
हा. बरोबर.
चॅनल मॉनिटाईज तर झालाच, परंतु तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला पुढं की विचारूच नका, कारण चॅनलचे लगेच सबस्क्रायबर पण दहा हजाराकडे गेले आणि त्याच महिन्यात पुढच्या पहिलं पेमेंट त्यांचं आलं.
हो.
गावची चवचं पहिलं पेमेंट किती आलं होतं तुमचं आठवतंय?
हो, आठवतंय ना.
किती पैसे आलं होतं पेमेंट पहिलं?
अं, साठ हजार रुपये आलं.
साठ हजार रुपये.
हम्म.
तर मंडळी अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर ही इन्कम सांगितलं नाही पाहिजे कोणाला, कारण सगळ्यांनाच यश मिळेल की नाही माहीत नाही आणि यूट्यूबचा पण क्रायटेरिया आहे की हे यूट्यूबचं इन्कम कोणाला सांगितलं नाही पाहिजे.
हम्म, बरोबर आहे.
तर मंडळी पन्नास साठ हजार रुपये पेमेंट म्हणजे आजच्या घडीला खूप मोठं खूप मोठी अचिव्हमेंट आहे त्यांची. आज रेग्युलर जर विचार केला तर पांडुरंगा पांडुरंग भाऊ यांची दिनचर्या किंवा रोजची जी मेहनत असायची, यूट्यूब सोडता काय काय काम असायचे तुमच्या मागे, ते एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नाही, लय मोठा संघर्ष होता. बघा, मी तुम्हाला मा इमानदारीने सांगतो, मी मराठी माणूस आहे आणि पहिल्यापासून माझ्या आईवडिलांनी शिकवलेलं आहे, काही होऊ द्या पण खोटं बोलायचं नाही. हा माझा वैयक्तिक मुद्दा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
तर तुम्ही जसं मोनेटाईज चॅनल केलं, मला एका महिन्यात माझ्या चॅनलचे दहा हजार रुपये आले आणि गावची चौचे तर फार साठ पासष्ट हजार रुपये महिना आला.
हम्म. हम्म.
पण हे पैसे सोडता माझ्या जीवनाची जर तुम्हाला जर मी कहाणी सांगितली तर खूप अवघड आहे.
हम्म, हम्म. सांगा सांगा ना, आपले प्रेक्षक बघतात.
आता समजा माझं तीस ते पस्तीस वय आहे ना, मी कमीत कमी ते ना ऐंशी ते नव्वद वर्ष जवळ व्यक्ती काम करत नाही ना एवढा, तेवढं मी काम केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे लहानपणापासून खूप काबड कष्ट, लोकांची इथं कामाला जाणं, लोकांचे फवारे मारणं आणि रात्रीसुद्धा कंपनीत जायचो मी, कारण की उद्या लग्न.
आत्तापर्यंत. हम्म, हम्म, हम्म. ज्यावेळेस चॅनल सुरू होतं आपलं, तुमच्या गावची चव चॅनल सुरू झालं, त्यावेळेस तुम्ही काय काय काम करत होता?
हां, शेतीत पेरू वगैरे तोडायचो, चिखला डास बिस, म्हणजे लय खूप संघर्ष होता. गाय होत्या, चारा होत्या, रात्रंदिवस कष्ट करावं लागायचे.
दीड एकर शेती तुमची, त्यात पेरू वगैरे लावलेले आहेत का?
दीड एकर शेती, हो, ते भाऊ करायचे, पण मी इतर पण काम करायचो.
हम्म, हम्म.
असं एकाच शेतीवर राहून जमत नाही ना, त्याच्यामुळं हा हा दुसऱ्याच्या शेतीत कामाला जायचो, थोडंफार शेत वाटेने केलेलं असायचं.
हम्म, हम्म. म्हणजे दुसऱ्यांची शेती वगैरे केलेली होती. किती शेती असायची ती?
वाटेने का एक पाच सहा एकर होती लोकांची.
हम्म. बरं.
हम्म.
किती लोक मेहनत करायची त्यामध्ये? सगळे
त्याच्यामध्ये मी, माझी मंडळी, माझे आई वडील, भाऊ सगळेच.
सगळे काबड कष्ट करायचे, एक मजुरी केल्या टाईप.
हा, मजुरी केल्या टाईप. पण तुम्हाला सांगतो, काही उरत नव्हतं, खाऊन पिऊन फक्त सुखी राहायचो.
बरं.
दोन रुपये थोडे शिल्लक राहायचे, म्हणजे पैसे शिल्लकच नव्हते राहत.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता मला सांगा, तुमच्या कुटुंबातले तुम्ही असतील, तुमचे बंधू असतील, छोटे बंधू, तुमच्या वहिनी असतील, तुमच्या मिसेस असतील, चौघं झाले, आई आणि वडील सहा जण, दुसरे मोठे बंधू, असे सात आठ लोक आहेत तुमच्या घरामध्ये, बरोबर आहे.
हा. हम्म. हा, आठ नऊ जण आहेत.
तर हे सगळे शेतामध्ये काम करायचे आणि त्यातून काही शिल्लकच राहत नव्हतं.
सगळे सगळे. काही शिल्लक नव्हतं राहत, कारण की परिवार मोठा आहे, लहान मुलं आहे, दवाखान्याचा खर्च आहे, मोटरसायकली, गाड्या, पेट्रोल आहे शाळेत नेऊन सोडायला, मग काही शिल्लक राहतं ना.
हम्म. हम्म, हम्म.
आजकाल शेतीला अवघड झालेली, ते वाढतं तसं गणित शेतीचं, पण शेतीमध्ये पैसे शिल्लक.
हम्म. शेती स्वतःची असेल तर पुरते,
हा, स्वतःची शेती स्वतः कष्ट केलं तर पुरतं.
पण रोजगार मजुरी याच्यावरती नाही पुरत.
पण हा, आणि आमचं कमी क्षेत्र आलं ना, आमची फॅमिली मोठी आली ना.
बरं, आता इन्कम सांगू नका तुम्ही किती येत आहे म्हणून, पण एक मला सहज सांगा की जर आता तुम्ही असं ठरवलं की तुम्हाला काही खरेदी करायचं आहे, यूट्यूबच्या जीवावर काही खरेदी करायचं, तर एक वर्षाच्या इन्कममध्ये तुम्ही काय घेऊ शकता?
हा. हम्म. हा. नाही, मी बरंच काही घेऊ शकतो. म्हणजे
एक असं उदाहरण सांगा एखादं, समज सोनं सांगा किंवा गाडी सांगा किंवा कुठलं काय घेऊ शकता किंवा कितीपर्यंत तुम्ही एक यूट्यूबच्या जीवावर वर्षभराच्या इन्कममध्ये घेऊ शकता?
हम्म, साधारण एका वर्षात का?
हा, एका वर्षाच्या इन्कमवर किंवा दोन वर्षाच्या इन्कमवर तुम्ही कितपर्यंत हिंमत लावू शकता, काय घेऊ शकता असं खरेदी जर करायची म्हटलं तर?
आता मी माझ्याकडे तर मोटरसायकलच आहे, फोर व्हीलर गाडी नाही.
हे मी तुम्हाला कशामुळे सांगतोय, विचारतोय की पैशामध्ये जर सांगितलं लोकांना किंवा ते यूट्यूबचा क्रायटेरिया आहे ते योग्य नाही आहे, तर असं एक एक ओव्हरऑल सांगा की काय तुम्ही खरेदी करू शकता, किती व्हॅल्यूचं एखादी वस्तू घेऊ शकता.
हां. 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 हं. ठीक आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे. मी तुम्हाला सांगतो, माझी एका वर्षात जी यूट्यूबची कमाई आहे आणि जे यूट्यूबचं काम आहे वर्षात, मी एक फोर व्हीलर चांगलीतली चांगली नवी गाडी पाच ते सहा लाख रुपयाची घेऊ शकतो एका वर्षात.
हम्म, हम्म,
इतकी यूट्यूबची कमाई आहे.
आणि शिल्लक पैसे ठेवून सुद्धा जर जास्त मेहनत घेतली तर मोठी गाडी घेऊ शकतो.
अच्छा.
पण साधारण माझी जी कमाई आहे यूट्यूबची, मी सहा ते पाच पाच ते सहा लाखाची गाडी घेऊ शकतो. फोर व्हीलर.
फोर व्हीलर गाडी घेऊ शकता, म्हणजे सगळंच घर कुटुंब चालून.
हा, सगळं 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 व्यवस्थित ठेवून आपण पाच ते सहा लाख रुपयाची मी आता पण गाडी घेऊ शकतो त्याच्यावर.
तर मंडळी, शेतकऱ्याच्या घरामध्ये हा आनंद जाण्यासाठी मी डी एस टेक्निकलच्या माध्यमातून प्रयत्न केलाच होता आणि आज पांडुरंग भाऊंनी तुम्हाला सांगितलं की सगळं कुटुंब चालवून, सगळं घर परपंच चालवून, लेकरांचं शिक्षण, सगळ्या गोष्टी करून एक ते फोर व्हीलर गाडीसुद्धा या यूट्यूबच्या जीवावर खरेदी करू शकतात.
<laughs> हा, हो.
जर दोन वर्षापूर्वीचा इतिहास बघितला तर पांडुरंग भाऊच्या घरातले सगळे लोक मेहनत करत होते आणि सगळे मेहनत करत असताना काही शिल्लक राहत नव्हतं, अशी परिस्थिती होती. म्हणजे यूट्यूबसारख्या या प्लॅटफॉर्मवरून आपण जर पॉझिटिव्हली काम केलं, आपण जर त्या माध्यमावर विश्वास ठेवून चांगल्या गोष्टींसाठी काम केलं तर खरंच आज आपण खूप काही त्यातून करू कमवू शकतो. नुसते पैसेच येतील असं नाही आहे, आपण त्यातून प्रमोशन करू शकतो, जाहिराती करू शकतो. आपला व्यवसाय जर असेल, उद्योगधंदा काही असेल तर तो व्यवसायसुद्धा आपण वाढवू शकतो.
हम्म, बिझनेस वाढवू शकतो आपण.
जसं की गाई म्हशीचा व्यवसाय असेल, खरेदी विक्री असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, तुमच्याकडे कुठल्या फळबागा असतील त्याचं इम्पोर्ट एक्सपोर्ट असेल, अशा अनेक गोष्टी तुम्ही youtube channel असेल, फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल याच्या माध्यमातून करू शकतात, ज्याचा तुमच्या जाहिरातीसाठी तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसऱ्यांच्या जाहिराती तुम्ही विकतमध्ये पेड प्रमोशन म्हणजे एखाद्याचं प्रमोशन करायचं असेल तर पैसे घेऊन करू शकता.
हम्म.
सध्या पांडुरंग भाऊ कुणाचं प्रमोशन सध्या आत्ता तरी करत नाही आहेत, बरोबर, पण सध्या यूट्यूबमधून जे काही इन्कम येतंय त्यावर त्यांचं सगळं कुटुंब व्यवस्थित चालतंय आणि सध्या परिस्थिती जी काय आहे ती त्यांनी सांगितली.
नाही नाही नाही. हो. हम्म.
तर मंडळी बोला.
आणि आणि तुम्हाला तुम्हाला आणि आपल्या प्रेक्षकांना मी आणखीन एक आनंदाची गोष्ट सांगतो, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल आणि आपल्या प्रेक्षकांना बरं वाटेल. जी माझी दिलगिरी आहे ना ती व्यक्त करतो. आता ह्या बघा, आम्ही तिघं भाऊ आहे, आमच्या तिन्ही भावांच्या बायका आहेत. जर माझ्या बायकोला जर कानातलं घ्यायचं, गळ्यातलं घ्यायचं म्हटलं, सोनं नाणं लेडीजला असतंच, मोबाईल असतो चांगला, ते जर घ्यायचं म्हटलं तर सासू सासऱ्यांच्या कानावर घालावंच लागतं.
बरोबर.
आता माझे सासू सासरे लेकीप्रमाणे वागतात, ते तो तो मुद्दा बरोबर आहे. पण जर ती जर म्हणली मला उद्या एक लाखाचं मिनीगंठण करायचं, कानातलं वगैरे करायचं, एक आम्ही केलेलंच आहे एक हप्त्यापूर्वी म्हणून सांगतो. तिची इच्छा काय होती, माझं मला कानातलं करायचं आहे.
बरं बरं बरं.
म्हटलं कितीचं करायचं, तिची साधारण इच्छा होती लईतले तीस ते चाळीस हजार रुपये.
हम्म, हम्म,
पण आज मी तुम्हाला सांगतो, तिला मी एक गिफ्ट दिल्यासारखं दुकानात गेलो आणि कंप्लीट एका तोळ्याचे कानातले केले.
हम्म, हम्म, हम्म.
मग किती आनंद असू शकतो.
अरे बापरे, बरोबर आहे.
आता मी कंट्रोल करतोय, माझ्या डोळ्यात नेहमी पाणी येतं, कारण की तुम्हाला बघितलं का मला रडू येतं, कारण की याच्या मागचा सपोर्ट फक्त तुम्हीच आहे.
<laughs> तर
आणि खरं तुम्ही माझं कल्याण केलं, मी नाही माझं कल्याण केलं, तुम्ही केलं माझं कल्याण.
असं काही नाही, ते एक फक्त निमित्त आहे, कारण देवच हे सगळं देवाच्या मनात असतं आणि देव आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने एकमेकांच्या भेटी घालून देत असतो.
नाही नाही, चांगली व्यक्ती भेटणं सुद्धा गरजेचंच आहे.
फक्त त्या भेटीतून आपल्याला काय घ्यायचं.
अहो तसं नाही, मी कष्ट मी कष्ट केले, पण तुम्ही मला मार्ग तर व्यवस्थित दाखवला ना. माझ्या अंगात कष्ट क- होते, कबाड कष्ट होते इतर गोष्टीचे, पण तुम्ही मला कबाड कष्टातून तर बाहेर आणून ठेवलं ना व्यवस्थित, की तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मने चाला, तुम्हाला तुमचं आयुष्य चांगलं राहील.
बरोबर. आज काय सांगाल यूट्यूबबद्दल?
मग मी तुम्हालाच गुरु मानेल ना.
यूट्यूबबद्दल काय सांगाल लोकांना?
नाही नाही, यूट्यूबबद्दल मी तुम्हाला माझी इच्छाच व्यक्त करू शकत नाही, इतका आनंदित आहे. यूट्यूब हे खरंच माझ्यासाठी देव आहे.
पहिलं वाटलं नव्हतं असं काही होईल म्हणून मोबाईल घ्यायचो, बघत राहायचो, इतरांचे व्हिडिओ पाहायचो, मुलाखती बघायचो इतरांच्या, पण माझ्यासाठी देवाच्या पुढचं राहील यूट्यूब हे मी सोचलं नव्हतं.
बरं मला सांगा, सपोर्टसाठी मी आहेच. आपले जे प्रेक्षक आहेत, जे शेतकरी वर्ग आहे, जे कष्टकरी वर्ग आहे, ज्यांना टेक्निकल गोष्टी येत नाही, ज्यांना असं वाटतंय मनामधून की आम्हाला नाही जमणार, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हां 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 नाही नाही आता तुम तुम्हाला सांगतो एक, आणि आपल्या तुम्ही जे व्हिडिओ बघताय ना माझा, मी इमानदारीने सांगतो तुम्हाला, जर एखाद्या गरीब कुटुंबाकडे जर बघितलं ना मी, मला असं वाटतं यांनी खरंच youtube channel सुरू करावं.
अरे वा.
कारण की जुन्या झोपडीतून कधी बंगला होईन आणि कधी शेती खरेदी करशाल, यूट्यूबचा असं आहे, तुम्ही कितीही गरीब असू द्या, फक्त साधारण दहा हजार रुपये पंधरा हजार रुपयाचा मोबाईल संघ असू द्या, कुठलाही कंटेंट बनवा, कुठलाही व्हिडिओ बनवा, तुमच्या जीवनाच्या व्यथा सांगा.
हम्म. हम्म.
मी बऱ्याचशा लोकांना बघतोय झोपडीतून त्यांचा कधी बंगला होईना हे फक्त माझ्याच मनात राहतं, कारण की मी अनुभवलेलं आहे.
बरोबर आहे.
कारण की तीनशे रुपये रोजानी भरपूर कामं करताय जण, हे सत्तर हजार लाख रुपये वर्षाची बरोबरी.
हम्म. हम्म, हम्म.
यूट्यूब प्लॅटफॉर्म असा आहे, दोनच व्हिडिओचे लाखभर रुपये देऊ शकतो आपल्याला, मग किती कष्ट वाचतात आपले.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
हा.
तर मंडळी, ज्यांना कोणाला youtube channel सुरू करायचं असेल किंवा यूट्यूबवरती काम करायची कोणाची इच्छा असेल, खरंच यूट्यूबवरती खूप फायदा आहे. यूट्यूबबरोबरच फेसबुकचे पण भरपूर गोष्टी आहेत. आता त्यांना फेसबुक चॅनल पेज पण सुरू करून दिलेलं आहे, हळूहळू त्याच्यावर पण व्हिडिओ अपलोड करतायत. गावची चव नावाने सर्च करा तुम्ही यूट्यूबला आणि चॅनल सबस्क्राईब करा भाऊंचं जर बघितलं नसेल तर.
आणि तुम्हाला आणखीन एक सांगायचं सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूब सुरू करण्याच्या अगोदर य- तुम्हाला एक इमानदारीने सांगतो मी, यूट्यूब सुरू करण्याच्या अगोदर माझ्या खिशात आहे ना कधीच दोन हजार तीन हजार पाच हजार याच्या पुढे पैसे नव्हते.
हम्म, हम्म.
पण मी आज काही घेऊ शकतो, कुठल्याही हॉटेलमध्ये जाऊ शकतो, बायकोला घेऊन, मुलांना घेऊन.
अरे वा, म्हणजे आनंदी आहेत सगळे.
आज मुलं मोठ्या शाळेत टाकलेली आहे, एकदम आनंदी आहेत. माझे मुलं शाळेत शिकायचे, पण मी आज सी बी सी ला टाकलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना क्लास वगैरे पाच पाच सहा सहा हजार रुपये महिन्याचे चालू आहे.
अरे वा, शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
कारण की मी तर शिकलो नाही, माझी परिस्थिती गरीब होती, पण मी यूट्यूबमुळं माझ्या मुलांना शिक्षण चांगलं देऊ शकतो आणि खिशात चोवीस तास पैसे ठेवू शकतो यूट्यूबमुळं.
हम्म. काय पाहिजे आणि? अरे वा.
एवढी यूट्यूबमध्ये ताकद आहे.
तर मंडळी चला आजच सुरू करा. तुम्ही देखील एखादा youtube channel सुरू करू शकता जर तुम्हाला जर वेळ भेटत असेल दोन तीन तास.
नक्की सुरू करा, नक्की.
आणि यूट्यूबवर असं नाही की सकाळ ते संध्याकाळपर्यंत काम करायचं, एक दोन तासच काम करताय त्यांच्यामध्ये आहे की नाही, दोन तास काम करायचं आणि मस्तपैकी कंटेंट टाकायचे.
हां, बस बस बस, दिवसातून दोन तास काम. हम्म.
आपले कंटेंट दुसऱ्याच्या फायद्याला येतात. आणि विशेष म्हणजे मला एक पांडुरंग भाऊ यांचं विशेष आभार करायचं, आभार मानायचे आहेत, कारण त्यांचे व्हिडिओ एवढे सुंदर असतात. आता त्यांचे आई आणि वडील जे आहेत, त्यांचे वडील जे आहेत ते एक जुन्या प्रकारचे वैद्य आहेत. शिक्षण जरी नसलं तरी जुने जे लोक असायचे ना की त्यांना वनस्पतींची ओळख असायची, झाडपाल्याची ओळख असायची, तसे त्यांचे वडील आहेत.
हां.
आणि त्यांच्याकडून त्यांना ती गोष्ट मिळालेली की भा पालेभाज्या असतील, आयुर्वेदिक महत्त्व असेल, कुठल्या आजारावर काय चालतं, कोणती वनस्पती खाल्ली पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगतात. आणि अक्षरशः अनेक वेळा मी त्यांचे जे प्रयोग आहेत, त्यांनी ज्या सांगितलेल्या भाज्या त्या खाऊन बघितल्या, खरंच आरोग्यासाठी खूप फायद्याच्या असतात, खूप त्याच्यामधून फायदे होतात. आणि आमच्यासुद्धा त्या कंटेंटवरती व्हिडिओ असतात गावरान चववरती, गावची चव गावरान चव असे आमच्या दोघांचे चॅनल आहेत.
हम्म.
आणि आमच्या चॅनलला क्रॉस करून पांडुरंग भाऊ पुढे गेलेले आहेत. एक लाख सबस्क्रायबर त्यांचे एका वर्षामध्ये झालेले आहेत. त्यामध्ये पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करूयात. आणि तुम्हाला जर कोणाला youtube channel सुरू करायचं असेल, खरं फक्त मनातून इच्छा असली पाहिजे, कष्ट करायची तयारी असली पाहिजे, सपोर्ट करण्यासाठी आम्ही आहोत.
जर कोणाला अडचण येत असेल तर मला जशी शक्य होईल तशी मदत करतो. पांडुरंग भाऊंना माहिती आहे की मी कशा पद्धतीने त्यांना मदत केली. आणि तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे की माझं एक प्रामाणिकपणे एक मत आहे, खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतोय, मला तर असं वाटतं की रोज लोकांना मदत केली पाहिजे पण शक्य होत नाही.
हम्म.
तर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतोय कारण आपल्या मराठी माणसांना यूट्यूबकडे वळण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जो रिकामा वेळ आहे तो वाया न घालवता चांगल्या कामासाठी खर्च करा आणि त्या वेळेमधून तुम्हाला कसा पैसा मिळवता येईल, तुमचा व्यवसाय कसा वाढवता येईल, तुम्हाला आमच्याकडून काही हातभार लावता येईल, यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला.
बरोबर.
पांडुरंग भाऊंना पुन्हा एकदा त्यांच्या गावची चव या चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात. एक लाख सबस्क्रायबर झाले त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
हो, हो.
असं सिल्वर प्ले बटन आता आपल्याला अप्लाय करायचं आहे. एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर हे सिल्वर सिल्वर प्ले बटन येत आहे आणि ज्यावेळेस YouTube channel तुम्हाला हा अवॉर्ड पाठवणार आहे त्यावेळेस आपण भेटणारच आहेत, पण आत्ताच हे तुम्हाला भेटलंय.
हो, हो. आम्ही खूप वाट बघतोय. हम्म. हम्म. बरोबर.
अशा पद्धतीने आपण एक पांडुरंग भाऊ यांना हे एक असं असतंय, या पद्धतीने त्यांना पण रास लागलेली, एक लाख पूर्ण होत आलेत.
<laughs> मला तुमच्यामुळे आता समाधान वाटत आहे, पण मी याची खूप वाट बघतोय मनातून.
तर लवकरच येणार आहे पांडुरंग भाऊ अशा पद्धतीने सिल्वर प्ले बटन.
हम्म.
लवकरच तुमचं सिल्वर प्ले बटन यावं आणि तुमचं गोल्डन प्ले बटन यावं अशी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो.
थांबूयात. तर प्रेक्षक मंडळींना नेमकं काय वाटलं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यांचा जो चॅनल आहे गावची चव नावाचा, तो चॅनल देखील एकदा सर्च करा, त्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा. विशेष म्हणजे कुटुंब किती प्रेमाने राहत आहे, नवरा बायकोंमध्ये किती प्रेम आहे, गावाकडे कशा पद्धतीने स्वयंपाक बनवला जातो, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतील. त्यांचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्याला देखील त्यांच्यासारखं जीवन जगवायची जगण्याची इच्छा होईलच, असं कंटेंट त्यांचे असतात. तर मंडळी थांबूयात, परत भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.